सध्या Ahilya Nagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी या गावातील माऊली गव्हाणे हत्याकांड प्रकरण खूपच गाजत आहे. त्यात पोलिसांना मोठे यश आलेले असून माऊलीच्याच मित्रांनी हे कांड केल्याचं निष्पन्न झाल्याने दोघांना Ahilya Nagar पोलिसांनी अटक करून त्यांनी हे कृत्य कसे व कुठे केले याचा शोध घेण्यासाठी दोघांनाही रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी स्पॉट व्हिजिट केलेली होती. त्यानंतर सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी साडे दहा वाजता मोठ्या शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी श्रीगोंद्याचे माजी आमदार तथा माजी मंत्री बबनराव पाचपुते, राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचे उपाध्यक्ष दौलतनाना शितोळे, हजारोंच्या संख्येने गोपाळ समाज, ग्रामस्थ व या गव्हाणे कुटुंबियांचा मित्रपरिवार तसेच मोठ्या प्रमाणावर पोलीस उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
ज्यावेळेस जी पहिली बॉडी आपल्याला गावली त्याच्या अंदाजे आपल्याला अनेक त्या ठिकाणी संशोधन करण्याजोग्या गोष्टी होत्या की त्या ठिकाणी पोलीस खात्याला सुद्धा वाटत होतं की नेमकं आहे काय.
राहुल भाऊ तेवढं जाऊ दे मला पाहून. हा यांचं झालं. उठतो.
आणि मग त्याच्यामध्ये मी या ठिकाणी भेटायला आल्यानंतर मला ते समजलं आणि त्याच्यानंतर आपण जी आपत्कालीन सेवा जी आपली टीम आहे, जी लोकांच्या सेवेकरता जी टीम केलेली आहे, त्या टीमला या ठिकाणी बोलवलं. ती शेजारच्या विहिरीमध्ये त्या ठिकाणी बाकीचं अवयव सापडू शकतात, तर त्या ठिकाणी आपण आपल्या मुलांना जे ट्रेनर आहे कांबळे साहेब म्हणून जे कोल्हापूरहून बोलावले आणि सापडलं. त्यानंतर तपास चालू झाला. त्याला या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण पूर्ण सापडल्यानंतर एकच दिवसामध्ये आरोपी पकडले आणि त्यांना त्या ठिकाणी जेलबंद केलं. ते असं आहे. आणि आल्यानंतर बरंच आपले सर्व गोपाळ समाजाचे जे समाज बांधव आहेत त्यांनी पोलीस खात्याला एक प्रश्न विचारित होते की आरोपी दोन आहेत आणि पेपरला टीव्हीला एकच नाव येतंय, तर त्याचं कारण काय आहे? तर त्या ठिकाणी मी पोलीस खात्याला विनंती करतो की अल्पवयीन जरी एक दोन महिन्यांनी तो मुलगा कमी असला तरी त्या ठिकाणी आपण आपल्या कायद्याप्रमाणे आपल्या कायद्याच्या चौकटीत राहून त्या याच्यामध्ये आपण त्या मुलाला सुद्धा आणि हे जो मुलगा आहे याच्यामध्ये कशी त्यांच्यावरती चांगलं चार्जशीट बनन पद्धतीने हा गुन्हा केलेला आहे आणि त्यामुळं असे परत गोष्टी होवा नाही. त्याच्यामुळं याच्यामध्ये एक आहे आणि त्यांना सजा कशी लागेल, त्याचं चार्जशीट कसं चांगलं बनन हे आपण सर्वांनी याच्यामध्ये लक्षात घेतलं पाहिजे. मी.